गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. एक दूध व्यवसायामध्ये एक क्रांती म्हणा, थोडक्यात क्रांती. कमी पैशामध्ये गाय सांभाळणं एक क्रांती म्हणा. खर्च कमी असेल तरच हा व्यवसाय परवडणार, कारण याला भाव नाही. आता बघा, मागच्या बाजूला एक घासाचा प्लाट तोडायला चालू आहे, तोडणी चालू आहे, मला संपत आला आहे. तो एक महिना मला जातो. आता वर दुसरा तोडणीला तयार आहे, तिसरा 2 फुट आला आहे. म्हणजे काय, कायम सतत कॉन्स्टंट वैरण एकरात 25-30 25-30 टन वैरण एकरी निघते. सुपर नेपियर मऊ आहे, दुधाला चांगलं आहे. काय व्हायला लागले, कडवळ पेरायचं, बद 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 पाऊस पडला होऊन जाते, उगवत नाही, मरतंय. पुन्हा आलं पवरी पडते, खोडकिडे पडते, फवारणी मारायची. त्यातून आलं खूप गवत तण उगवतात, पुन्हा फवारणी करायची. खर्चिक व्हायला लागलं, एकदम खर्चिक, चुकीचं, परवडत नाही. घास तणच उगवू देत नाही, तणनाशकाचा संबंध येत नाही, जमिनी चांगल्या राहतात. तण मारायचा प्रश्न तर कडेने मारतो, कडेने, हे कडेने पिवळं दिसतंय, कडेने आपलं तण येऊ द्यायचं नाहीत, मध्ये काय येत नाही, सुंदर येते गवत. आणि 1 एकर 6 गाईला पुरेसं होतं आहे. 1 एकर जमिनीत जर असेल तुमची तर 6 गाईला पुरेसं. म्हणजे झालं काय, 1 एकरात 25 टन 30 टन मस्त निघतंय, चांगलं निघतंय. आणि त्याच्यावर 6 गाई जगतात आणि 6 गाईचं सरासरी कायम 50 लिटर दूध मिळतंय. 8ची सरासरी मिळालीच पाहिजे. 50 लिटर दूध, 1 एकर नेपियर, बाकीचा खुराकाचा खर्च 30-35%, आपल्याला 40-45% 40-45% उत्पन्न मस्तपणे राहतंय. शाश्वत धंदा करायचा असला तर नेपियर गवताला पर्याय नाही, नेपियर घासाला पर्याय नाही. आपण तो करावा आणि आपलं दूध व्यवसाय वाढवावा. अशा पद्धतीनं तुम्ही हा व्यवसाय वाढवला पाहिजे, स्वस्त केला पाहिजे. तुम्हाला ते परवडेल आणि तुमचा धंदा वाढीस लागेल. ज्यावेळेस तुमच्याकडे व्यवसाय परवडेल तेव्हा तुम्ही ते करणार आणि तर नाही करणार. म्हणून परवडण्यासाठी खर्च कमीसाठी 1 रुपया किलो पडतं ते. 1 एकराचे आपल्याला वर्षास लाख रुपये जरी बाजूला काढून ठेवले तरी आपल्याला परवडते. बघा आता हे मी तुम्हाला दाखवतो. हे तोडलेलं आहे, हे तोडलेलं आहे आणि ही वैरण आता कुट्टीकडे जात आहे. दररोज ताजी वैरण गायींना मिळते. कसलाच आहे, मऊ आहे, याला कूस नाही, मऊ आहे आणि चांगलं प्रोटीन आहे. आणि ही वैरण आपण करावी, चांगल्या पद्धतीने करावी, उत्पादन काढावं, दूध व्यवसाय वाढवावा. भेटूया पुढच्या भागात.